श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. सनातन धर्मात अमावस्या तिथीला अत्यंत पवित्र आणि फलदायी मानले गेले आहे. हा दिवस भगवान विष्णूंची आराधना आणि पितरांचे तर्पण व पिंडदान करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. अमावस्याच्या सर्व तिथींमध्ये पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची अमावस्येला महत्त्वाचे स्थान आहे. पौष महिन्यात येणाऱ्या अमावस्येला मौनी अमावस्या, दर्श अमावस्या असे संबोधले जाते. या दिवशी श्रद्धाळू गंगा आणि पवित्र नद्यांवर स्नान करतात. आपल्या हातून कळत नकळत झालेल्या पापांचे प्रायश्चित्त करतात. पंचांगानुसार मौनी अमावस्या पौष महिन्यातील कृष्ण पक्षात अर्थात 29 जानेवारी 2025 रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवसाला धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून विशेष महत्त्व आहे.
या दिवशी तुम्हाला एक सेवा, एक उपाय मी सांगणार आहे. तो तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी, पतीच्या प्रगतीसाठी, घराच्या प्रगतीसाठी, तसेच कुटुंबावर कोणतंही संकट येऊ नये यासाठी हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. तो दिवा कुठे लावायचा हे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. स्वच्छ कपडे परिधान करा. देवघराची स्वच्छता करून देवपूजा करा. हा उपाय तुम्हाला सकाळीच 12च्या आत करायचा आहे.
तुळशीला धूप, दीप, अगरबत्ती लावावी. सूर्याला अर्घ्य द्यावे. अक्षदा, फुलं वाहावीत व त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
दिवा करण्यासाठी कणिक मळायचे आहे, पण त्या कणिकमध्ये मीठ घालायचे नाही, तर चिमूटभर हळद टाकायची आहे. ते पीठ मळून त्याचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे. जर तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही आपली मातीची पंतीसुद्धा घेऊ शकता. यानंतर तुम्हाला 2 वातींची एक वात अशा 4 वाती बनवून घ्यायच्या आहेत व त्या दिव्यामध्ये त्या वाती ठेवायच्या आहेत. त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. जर शुद्ध गाईचं तूप नसेल तर तिळाचं किंवा मोहरीचं तेल घ्यायचं आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिकवर थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहे व त्यावर हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याला हळदी, कुंकू, फुलं अर्पण करायचे आहेत व
हा दिवा तुम्हाला तुमच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे.
दक्षिण दिशेला पूर्वजांचा वास असतो, त्यामुळे तिथे हा दिवा ठेवायचा आहे. घरामध्ये जर हा दिवा ठेवणे शक्य नसेल तर दक्षिण दिशेला घराच्या बाहेर उंबरठ्यालगत दक्षिण दिशेला ठेवू शकता. आता तिथे बसून आपल्याला पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. तसेच आपण आपल्या पूर्वजांची नावे आठवत असतील तर नावे घ्यायची आहेत व त्यांना माफी मागायची आहे व बोलायचे आहे की आमच्याकडून लहानापासून मोठ्यांपर्यंत जर काही चूक झाली असेल तर मनापासून मी माफी मागते आणि तुम्हीही आम्हाला माफ करावे. माफी मागितल्यानंतर ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तसेच आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त व्हावा यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडथळे अडचणी येत आहेत त्याबद्दल पूर्वजांना सांगायचं आहे व आपल्या मार्गातील सर्व अडचणी दूर होऊन द्या व आमची प्रगती होऊन सुखसमृद्धी येऊन द्या अशी प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा तुम्हाला किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे, तर तुम्हाला जर शक्य असेल तर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा दिवा अवश्य प्रज्वलित ठेवावा. हा उपाय करून तुम्ही पूर्वजांना प्रसन्न करू शकता. ते नक्कीच आपल्या आयुष्यामधील दुःख दूर करून आपल्या जीवनामध्ये नेहमी प्रकाश देतील आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम राहील.